एक ब्रेकिंग न्यूज आली आहे. चिंचणी समुद्र किनाऱ्यावर कारचा अपघात झाला आहे. चिंचणीच्या समुद्र किनाऱ्यावर अनेक स्टंटबाज हे भरधाव वाहने चालवत असतात. गुरुवारी सायंकाळीही तसेच झाले. स्टंट करत असताना भरधाव इर्टिका कारचा मागचा टायर फुटून कार समुद्र किनाऱ्यावर पलटी झाली होती. या अपघातात चालक किरकोळ जखमी झाला होता. सुदैवाने या अपघातात मोठी जीवितहानी झाली नाही, तर घटनास्थळी पोलिसांनी देखील धाव घेतली होती. समुद्र किनाऱ्यावर वाहनांना प्रवेश बंदी असताना देखील अनेक पर्यटक बेकायदेशीरपणे भरधाव वाहने चालवून अपघातास कारणीभूत ठरत असतात. यापूर्वी अनेक वेळा अपघाती घटना घडल्या असूनही याकडे स्थानिक पोलीस आणि ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष होताना दिसत असल्याचा आरोप नागरिकांकडून करण्यात येतोय. तर या अपघातानंतर पोलीस प्रशासन आणि ग्रामपंचायत कोणते पाऊल उचलते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.